तसं मी 17ला मेन्स दिलेल्या आहेत, PSI mains, 18ला tax assistant clerk mains दिली होती. परंतु कोरोना आल्यानंतर मी गावाकडे गेलो आणि पूर्ण डिप्रेशनमध्ये गेलो. 2 वर्ष शेती केली, पण नंतर शेती करताना समजलं की शेतकऱ्याला इज्जत नाही. ते म्हणतात ना, मित्र वनव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तसा अक्षय मार्कड माझा मित्र भेटला मला आणि त्याच्यामुळे मी बीडमधून इथं आलो. म्हणजे तसं त्याचं खूप मोठं योगदान आहे माझ्या प्रत्येक यशामध्ये किंवा बाकीच्या बऱ्याच गोष्टीमध्ये. तर माझ्या बाप मला नेहमी सांगायचा की जे मी केलं ते तू करू नकोस. मी शिक्षणामध्ये म्हणजे चुकून आलेलो आहे, तसं माझा शिक्षणामध्ये असा काही रस वगैरे काही नव्हता. तर त्यांनी म्हणजे त्यांना वाटायचं की जे आपण केलं ते ह्यानं करू नये. आणि आज मला खूप भारी वाटतं की जिथं माझ्या बापानं ऊसतोडी केली ना, त्या परिसरात माळेगावच्या मी नोकरी करतोय. असं काय माझं पद लय मोठं असं नाही आहे, परंतु मी माझ्या बापाचं स्वप्न पूर्ण केलं आहे नोकरीचं, आणि माझं स्वप्न मी म्हणजे पूर्ण करण्याच्या दृष्टीनं माझे प्रयत्न आहेत सुरू. इथं सर्वांचे अभिनंदन अधिकारी झालेल्यांचे, आणि तुमच्या सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.